मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर. चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य सहासष्ट चारशे पंच्याण्णव.
सोलापूर भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची आज जाहीर सभा सोलापूर शहरातील वल्याळ ग्राउंड येथे पार पडत आहे. तुम्ही जर इकडे पाहिला असाल तर मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते ही सभा ऐकण्यासाठी सभेस्थळीकडे रवाना होत आहेत. सावकाश दाखवा जरा कॅमेरा. पाहू शकता कशा प्रकारे इथे प्रचंड गर्दी झालेली आहे मुख्य गेट जवळ. जर कॅमेरामॅन पुढे चला. एकंदरीत भाजपा पक्षाकडून इथे मोठ्या प्रमाणात टोप्या तसेच त्यांचे भाजपाचा कमळ जो आहे तो नागरिकांना, येणाऱ्या नागरिकांना इथे वाटप करण्यात येत आहे. अशा पद्धतीने इथे भाजपा पक्षाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. हातामध्ये मोदी तर एकीकडे देवेंद्र फडणवीस, इकडे कॅमेरामॅन इकडे दाखवा, एकीकडे मोदी तर एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचा हा पोस्टर घेऊन जय श्रीरामाचे नारे लावत तरुण हे आतमध्ये प्रवेश आहेत. यासोबतच हातामधील काही ब्रँड पण आहेत, याच्यामध्ये लिहिलंय की भारतीय जनता पार्टी असाही हातामध्ये घालण्यासाठी इथे भाजपा पक्षाकडून जोरात तयारी करण्यात आलेली आहे. काय अपेक्षा आहे आज योगी आदित्यनाथकडून?
तेवढा बोला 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 बोला.
हा, अच्छा, आपला काय आहे तर? कसा मोदी आणि योगी
माझं तर काय मोदीच आणि योगी, ते दोन्ही असले की सगळे बाजार आहे ना, आपल्याला काय पाहिजे आपल्याला अजून दुसरे काय करायचं ते सगळं घेऊन जाणार, त्यांचं घर भरणार, आपल्याला काय.
हा, दुसरं कोणी नको. अच्छा, राम सातपुते
ते तर त्यांनी आता वरचे आहे म्हणलं तर यांना पण आपल्याला करावं लागेल ना, सहकार्य करावं लागेल ना आपण.
सहकार्य करावं लागेल.
फक्त दोन माणसासाठी आपल्याला बस, खालचं कोणाचे बघायचं नाही, वरचे जे कोण आहे त्यांना बघायचं आपल्याला.
फक्त दोन मान सोलापुरात कोण पाहिजे?
रामभाऊ सातपुते.
रामभाऊ सातपुते. अच्छा, आपलं काय कला आहे, कशासाठी आलात आपण?
मोदी साहेबांसाठी, योगी आदित्यनाथ साहेबांसाठी आलेले आहेत.
जरा कॅमेरा दाखवा. हा
हा, आणि केंद्रात मोदी साहेबांचीच गरज आहे.
हा, केंद्रात मोदी साहेबांची गरज आहे, सोलापुरात?
सोलापुरात सातपुते साहेबांची गरज आहे.
अच्छा, आज आज सभा आहे, जाहीर ऐतिहासिक सभा पार पडत आहे, काय इच्छा घेऊन आलात आपण?
हो, आपले आपलं ते योगी साहेबांनी आल्यामुळं आपल्याला देशाची काहीतरी विकासासाठी, सोलापूरची विकासासाठी सातपुच्या सातपुते साहेबांच्या चांगल्या कार्यामुळे आपण इथं आलेले आहे.
कॅमेरामॅन जरा माझ्यासोबत या इकडे. आत बघा, जे आत येणार आहेत भाजप कार्यकर्ते त्यांचा एक गंध लावून किंवा टीका लावून त्यांचे स्वागत केलं जात आहे. तर कशा पद्धतीने आपण ही तयारी करत आहात?
मैं आता योगी योगी येणार आहेत, त्यांच्या ह्याच्यात आम्ही भाजपचा प्रचार करू लागलो आणि श्रीरामाचा जन्मोत्सव झाल्यामुळे आम्हाला अजून उत्साह आहे. त्यामुळे आम्ही जय श्रीरामचं सर्वांना टिळा लावू लागलो.
टिळा लावत आहात?
हो.
अच्छा, जे नागरिक येत आहेत त्यांना आम्ही जय श्रीरामाच्या नावाने टिळा लावत आहेत अशी प्रतिक्रिया इथल्या व्यक्तींनी सांगितली आहे. काय अपेक्षा आहेत आपल्या आज आपल्या योगीकडून?
योगीजी फार मोठा माणूस आहे. सोलापुरात त्यांचं आल्यावर पूर्ण परिवर्तन होणार आहे. काँग्रेस लोकांचं झोप उडालेलं आहे. त्यांनी अं, या भागात ते मोदी योगीजी आलं म्हणजे त्यांचं कालपासून त्यांचं झोपच नाही त्यांना.